श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, यंदा दोन हजार पंचवीसमधील शारदीय नवरात्रीचा पवित्र सण बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोंबर दरम्यान साजरा केला जाईल. यावर्षी तृतीया तिथी ही दोनदा येत असल्याने हा उत्सव नेहमीच्या नऊ दिवसांऐवजी दहा दिवस चालेल. नवरात्रीच्या महत्त्वाच्या तारखा ह्या सुरुवात तिची बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार आणि समाप्ती एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस बुधवार. आता या नऊ दिवसात देवीला तिच्या विशिष्ट रूपांची पूजा केली जाते, तसेच त्यां त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य अर्पण केले जातात. देवीच्या प्रत्येक रूपाला एक विशिष्ट पदार्थ अर्पण केला जातो. देवीचे रूप शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडाला आणि स्कंदमाते, कात्यायनी, कालरात्री, महागौरी असे देवीचे विविध रूपं आहेत आणि त्या प्रत्येक रूपाला प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ किंवा प्रसाद अर्पण करण्याची प्रथा आहे. तर नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक दिवसाची सुरुवात ही वेगवेगळ्या नैवेद्याने केली जाते. देवीच्या प्रत्येक रूपाला समर्पित असे पदार्थ केले जातात. तर ते कोणते पदार्थ, तर ते आपण पाहूया. प्रथम देवी शैलपुत्री. हे देवीचं, दुर्गादेवीचं पहिलं रूप शैलपुत्री. तिला जर आपण तुपाचा नैवेद्य अर्पण केला तर देवी अत्यंत प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देते. तसेच देवी ब्रह्मचारिणी या देवीसाठी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. चंद्रघंटा, दुर्गादेवीचे तिसरे रूप चंद्रघंटा आहे. तिला आपण मधाचे पदार्थ किंवा मध अर्पण करायचा आहे. चौथी आहे ती कुष्मांडा. आपण कुष्मांड देवीला गोड पदार्थ अर्पण करू शकतो. यामध्ये तुम्ही हलवा पुरी करू शकता, पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता, शिऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच स्कंदमाता हे एक दुर्गादेवीचे रूप आहे. हिला देखील आपण केळीचा प्रसाद अर्पण करू शकतो. केळीचे वेगवेगळे पदार्थ असेल तर ते देखील तुम्ही स्कंदमातेला अर्पण करू शकता. देवी कात्यायनी, कात्यायनी हिला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. आणि कालरात्री, कालरात्रीला गूळ किंवा गुळापासून तयार केलेले पदार्थ, जसे की आपण या कडकण्या वगैरे करतो तर त्यातला प्रकार पुरी वगैरे गुळापासून तयार झालेले पदार्थ आपण कालरात्री या देवीला नैवेद्य अर्पण करू शकतो. देवी महागौरी, हिला आपण तिळाचा नैवेद्य अर्पण करू शकतो. देवी सिद्धिदात्री हिला डाळिंब किंवा इतर जे फळं असेल ते फळं आपण अर्पण करू शकतो. तसेच देवीच्या विविध रूपांना प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ आपण नैवेद्यास्वरूपात अर्पण करू शकतो आणि देवीचा शुभ आशीर्वाद प्राप्त करू शकतो. आता इतर महत्त्वाचे नैवेद्य काय आहे? जर तुम्ही नऊ दिवसात नऊ कन्या पूजन पूजनाची देखील प्रथा आहे. जर तुम्ही नऊ कन्यांचे पूजन करत असेल तर त्यांना प्रसादासाठी पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकतो किंवा हलवा, पूजेच्या नैवेद्यामध्ये हलव्याचा देखील तुम्ही समावेश करू शकता. नैवेद्य अर्पण करण्याची जी पद्धत आहे ती प्रत्येक दिवसाची सुरुवात देवीच्या त्या विशिष्ट रूपाला समर्पित नैवेद्य अर्पण करण्यापासून करतात. आणि नैवेद्य बनवताना तुम्ही शुद्ध, सात्विक आणि ताजे पदार्थ त्यामध्ये वापरावेत, जेणेकरून माता दुर्गादेवी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. नैवेद्य अर्पण करताना देवीला प्रार्थना करावी आणि तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या देखील देवीपाशी मांडाव्यात. नक्कीच देवी तुमच्या सर्व इच्छा अर्थातच चांगल्याच इच्छा पूर्ण करणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.